सर्वांना नमस्कार. गणित इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रमातील 21वा पाठ आहे संख्यांचे गाणे. एक सूर्य आकाशी प्रकाश देतो आम्हासी. दोन डोळे माणसाला सुंदर जग पाहायला. तीन पात्यांचा पंखा नवा गार गार देतो हवा. चार पायांची कपिला गाय दुधासोबत मिळते साय. पाच बोटांची बनते मूठ सदैव राहू एकजूट. सहा पायांचे फुलपाखरू संगे त्याच्या खेळत फिरू. सात रंग इंद्रधनूचे रूप खुलवते आकाशाचे. आठ काड्या छत्रीला भिजायची नाही भीती मला. नऊ मुलांचा खो खोचा संघ आनंदाने खेळण्यात मुले दंग. 10 बोटे दोन्ही पायांची पुढे पुढे जायाची. या छानशा गाण्यानंतर आपल्याला संख्या व संख्यानामे इथे लिहून दिलेली आहेत मुलांना, ती बघायची, लिहायची आणि वाचायची आहेत. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. या संख्यानामांनंतर आपल्याला 1 ते 10 संख्यानामे या तक्त्यामध्ये शोधायचे आहेत. बघा बरं, एक कुठे दिसतोय? एक आता इथे शोधून दिलेला आहे. तसाच आपल्याला पुढचे संख्यानामे शोधायचे आहेत. बघा बरं, 2 कुठे दिसतोय? हा बघा 2. 3 शोधा, वर बघा इथे 3. नंतर 4 शोधा आता, हा खाली इथे 4. पुढे आहे 5. दिसतोय का कुठे 5? बरोबर 5. नंतर आहे 6. नंतर हा बघा इथे 7. पुढे 8, खाली इथे कोपऱ्यात. नंतर आहे 9, खालीच परागोल, आणि वर इकडे आहे बघा 10. चला आता संख्यानामे शोधल्यानंतर संख्या वाच व संख्यानामे लिही इथे सांगितलेलं आहे. तर इथे 5 ही संख्या दिलेली आहे आणि त्याच्या पुढे त्याचं संख्या नाम 5 असं लिहिलेलं आहे. आता पुढचे आपण लिहूयात. पुढे दिलेले आहे हा 4. चला लिहा 4. त्यानंतर आहे 6. चला बरं लिहूयात 6.
पुढे संख्या दिलेली आहे 2. लिहा 2. नंतर आहे त्याच्या खाली, सांगा बरं किती? 3. 1, 8, 10, 9, 7. अशा प्रकारे आज आपण संख्यांचं गाणं पाहिलं, संख्या व त्यांची संख्यानामे बघितली, वाचली आणि ती 1 ते 10 संख्यानामे शोधली पण. त्यानंतर संख्या बघून, संख्या वाचून त्यांची संख्यानामे पण लिहिली. तर पुन्हा एकदा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.